मामा, मोदी म्हणते यावेळेस आपकी बार चारसो पार, याच्याबद्दल तुमचं मत काय?
हा. आमच्या माझं आता बक्कळ झालं मोदी साहेबाचं. मोदी साहेबाचे खाल्ले गुंड अजिबात कोणतं काम होत नाही. आमच्या पन्नास लोकांचं अकरा अकरा अठरा अठरा हजार बिल आहे झोपडपट्टीचं पंचायत समितीमध्ये. अजिबात कोणी काम करायला तयार नाही.
प्रताप पाटील अं, महागलचे दहा वर्ष खासदार झाले, इथून पुढे प- प्रताप पाटील येतील काय खासदार म्हणून?
येणार नाही, कमी भरवसा, कमी भरवसा.
तुषार साहेब?
तुषार साहेब येणार. तुषार साहेबाचं पोट भरून गेलं.
बीजेपीने तर भरपूर कामं केली, विकास भरपूर केला की.
कुठं काय केलं बीजेपीनं काम? आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतं मोठं प्रकल्प केले प्रताप पाटलानं, सांगा तुम्ही.
आणि हे रोड जे व्हायले तर?
हे नितीन गडकरीने केला, त्यानं त्याच्या कामातून केला. पण प्रताप पाटलानं कोण्या याचं उद्घाटन केला, कोण्या प्रकल्पाचं उद्घाटन केला, कोणतं कॉलेज आणला, कोणता कारखाना आणून नांदेड जिल्ह्यामध्ये बसिला? एक एका जबायला दहा दहा हजार मुलं शिकायलेत काय, सुटायलेत काय कामाची? किती बेकारी वाढली देशामध्ये.
मग आता तुम्हाला मतदान बीजेपीला करायचं की काँग्रेसला?
आता आम्ही आमच्या मताप्रमाणे आम्ही बघून करणार आहोत मतदान. आताच काय नाही, जेव्हा बुथावर जाशाल तेव्हा आम्ही आम्हाला विचार होईल, आमच्या गावचा विचार होईल, आमचा होईल, मग मतदान करणार.
मग
बीजेपी बक्कळ द्यायलाय, पण बी या ब- ब- म- नरेंद्र मोदी बक्कळ खाली द्यायलाय. या एकनाथ शिंदेनं, अजितदादा पवारानं आणि या फडणीसनं महाराष्ट्राची कळ लावून सोडलं, कळ लावून सोडलं.
बर बरं, फडणवीस साहेबाबद्दल तुमचं म्हणणं काय?
आमचं काय नाही, त्याचं पोट भरून गेलं, त्याच्याबद्दल काय बी नाही. त्याने देशामध्ये खेळ खेळ लावलं, खेळ देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
ज- म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करून आपली पोळी भाजून घ्यायला म्हणा की.
हा हा, आपले पोळी भाजून घ्यायला घ्यायला घ्यायला.
बरं बरं, धन्यवाद मामा.